नवीन कोंबडे माझ्यासोबत विनंती आहे, त्यांच्या प्रचारार्थ यलम ग्रामपंचायतीला विशेष सर्व मित्रांच्या विघ्नहर्ता धीरज साहेबांचं स्वागत करावं. उपस्थित सर्वांचं स्वागत.
माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत, जसं चित्ते सरांनी सांगितलं, ती अपेक्षा पूर्ती लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून होते. आणि मनातली जी अपेक्षा राजकारणी लोकांची असते किंवा राजकीय असते, त्या व्यवस्था येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून
रताळजी, प्राध्यापक शिवराज मोतेगावकरजी, श्री रवी विचारेजी, उपसभापती सुनील कोंडलेजी, रेणापूरचे सभापती उमाकांत खंडागळेजी, जी जी सन्माननीय भाऊसाहेब कर्णेजी, ओमप्रकाश कोंबलेजी, सन्माननीय विजय सापटेजी, शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधवजी, सन्माननीय राम कोंबडेजी, मानोराचे सं युवकांना आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सत्काराला उपस्थित केलेला आहे. या बैठकीच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असलेले ज्यांनी आत्ताच आपल्यासमोर मार्गदर्शन केलं ते लातूर ग्रामीणचे आघाडीचे आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार सन्माननीय धीरज भैया, ज्यांनी आपल्यासमोर मोजक्या शब्दामध्ये पण महत्त्वाचे विचार मांडले ते डॉक्टर डी चिवटे साहेब, माझ्या गावचे माझे सहकारी, माझे लहान बंधू डॉक्टर एस एम रताळ साहेब, ज्यांनी अत्यंत योग्य पद्धतीने आपल्यासमोर प्रास्ताविक केलं ते आमच्या भगिनी जिल्हा परिषदेच्या सदस्य असलेल्या सौ. आज आपण पाहता की धनेगावच्या धरणापासून होणारे अशा प्रकारचे बॅरेजेस त्या वलांडीच्या धनेगावपर्यंत हे सबंध एकशे पंचेचाळीस किलोमीटरचं पाणी. मग आपण तुम्ही आम्ही जर शेतकरी असू तर आम्हाला पहिलं जमिनी शेती तर होत्या आपण घेतलेल्या किंवा वाडवडिलांच्या, पण पाण्याची खात्री त्याच्यामधनं निर्माण करून दिली. आणि जिल्हा मध्यवर्ती बँक एक संचालक म्हणून आता तज्ज्ञ संचालक आहे धीरज भैया चेअरमन झाल्याच्या नंतर मला मतदारसंघ वेगळा होता, पण दोघांचं तिथं निवडून यायचं काम नाही, माझ्या ठिकाणी दुसरा माणूस ॲडजस्ट होऊ शकतो आणि म्हणून मी ह्यांना कळू दिलं नाही.
कधी फॉर्म भरायचा आपला? म्हणजे तुमचे भरा, माझा भरू, शेवटी त्याला किती वेळ लागतो वगैरे. आणि मी फॉर्मच भरला नाही. माझे सूचक अनुमोदक ऑफिसमध्ये जाऊन बसले आणि मी सांगितले की मी भरणार नाही, आता धीरज भैया पुढचं काम बघतील. पण त्या सगळ्यांनी पुन्हा मला थोडे दिवस एक कोच म्हणून, ट्रेनर म्हणून त्या संचालक मंडळामध्ये घेतले आणि तुमची माझी जिल्हा मध्यवर्ती बँक आशिया आपलं भारत देशामध्ये सर्वात एक नंबरची. राज्य सरकार तीन लाखापर्यंत कर्ज शून्य व्याजदराने देतं, पण तुमची बँक जी आहे जिल्हा मध्यवर्ती पाच लाखापर्यंत कर्ज शून्य व्याजदराने देते. आणि ते देत असताना जात धर्म काही बघत नाही, कारण आपली जातही ना आपला धर्मही हा शेतकरी म्हणून आहे आणि म्हणून त्याला मदत झाली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली आहे. मी मगाशी म्हणालो होतो ही निवडणूक थोडीशी वेगळी आहे. जेव्हा सोयाबीनचे भाव पडतात तेव्हा तिथं मग ह्या समाजाचा आणि ह्या जातीचा, ओपनचा का ओबीसीचा का हे हे होत नाही. भाव पडले की सगळ्याचेच भाव पडतात. आणि म्हणून तो जो जीएसटी वाढली की सगळ्याचीच जीएसटी वाढते. डिझेल, पेट्रोल, शेतीवर फवारणीची औषधं वाढली की सगळ्याचेच तिथं वाढतात, तिथं ते होत नाही. आणि म्हणून या सगळ्यामध्ये आपण सगळे अडचणीत आलेले आहोत. आपण जरी एवढे कष्ट करत असलो, आपण जरी कष्टाने सोयाबीनचं उत्पादन वाढवलं असलं तरी बाजारात आल्यानंतर असं कधी झालंय का की एखाद्या शेतीमालाचे भाव दहा वर्ष एकच राहावेत? म्हणजे दहा वर्षापूर्वी सुद्धा चार हजाराच्या जवळपासच होतो आपण, आणि आज दोन हजार चोवीसला सुद्धा चार ते साडेचार हजाराच्या मध्ये आपल्याला साडेचार किंवा सत्तेचाळीसशे गेलं म्हणून सांगतात, ती एक पाच पन्नास शंभर पोत्याची फक्त पुकार होते. आपली पोटली पुन्हा सदोतीसशे अडोतीसशेला जाते. हा तुमचा आमचा सगळ्याचा अनुभव आहे. बरं, हे सगळं जरी तसं होत असेल की ज्या पद्धतीचं सरकार त्या ठिकाणी बसलेलं आहे, आमचं असं म्हणणं नाही की सतत सत्ता काँग्रेसचीच असावी म्हणून. जे विरोधी मित्र आहेत ते कुणी बाहेरचे नाही आहेत, ते कुणी इंग्रज नाही आहेत, पण दुर्दैवानं त्यांची अडचण अशी आहे की जेव्हा ते सत्तेत नसतात तेव्हा ते काँग्रेसला काम करू देत नाहीत, आणि जेव्हा सत्तेत येतात तेव्हा ते स्वतःही काम नीट करत नाहीत. ही आपली शोकांतिका आहे. मुळामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या पाठीमागचा असलेला नागपूरहून जो आदेश येतो ह्यांचा पूर्ण रिझर्वेशनला विरोध आहे. त्यांच्या काळामध्ये एकाही राज्यामध्ये एकाही समाजाला रिझर्वेशन मिळालेलं नाही हे समजून घेतलं पाहिजे.
आपण सगळे वारकरी पंथाची माणसं आहोत. वारीला जाणाऱ्या अनेक घरामध्ये परंपरा आहे त्याच्यामध्ये, आणि म्हणून ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस या पद्धतीनं सुरुवात गोपीनाथराव मुंडेंनी केली, कारण त्यांना या भागातल्या लोकांचं दुःख अडचणी माहिती होत्या. तर सरकार त्या ठिकाणी राहिलं नाही, पण त्यांनी ती काम आपल्या मित्राच्या माध्यमातून, याची जी सही आहे ती कायम, तुम्ही आम्ही उद्या शंभर वर्षानं नसू कदाचित, पण शंभर वर्षानं सुद्धा जर येलम समाजाच्या रिझर्वेशनची जर फाईल काढली तर त्याच्यावर विलासराव देशमुखांची सही त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणून तो कळस रचण्याचं काम त्यांनी तो त्या ठिकाणी या ठिकाणी केलं. दोघांचंही महत्व आहे, मी असं म्हणत नाही. पण काय झालं, गोपीनाथराव मुंडेंच्या कुटुंबाच्या बद्दल आपलं प्रेम आहे. साहेबांनी ती मैत्री शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत दोघांनी मैत्री, अनेक टीका झाल्या. गोपीनाथराव मुंडे साहेबांची विरोधी पक्षनेता म्हणून निवडणूक निवडत झाल्याच्या नंतर विरोधी पक्षनेता काँग्रेसचा मंत्री टाउन हॉलवर त्या मित्राचा सत्कार करतो जाहीर, आपल्यापैकी अनेक जण त्या सभेला होतो. हे धाडस आणि हे दिलदारपणा हा विलासराव देशमुख साहेबांच्या मध्येच होता. कारण आमचं हायकमांड दिल्लीला असतं. विरोधी पक्ष नेत्याचा सत्कार तुम्ही करताय सत्तारूढ मंत्री, हे काही सगळ्यालाच आवडलं असेल असं नव्हे, आपण समजून घेतलं पाहिजे. पण मैत्री सुद्धा उघड करायची अशा प्रकारची भूमिका दोघांची त्या ठिकाणी राहिलेली आहे. पुढे काय झालं, पंकजाताईंना कसा त्रास झालाय आणि अजून होतोय, त्यांच्या भगिनींना कशा प्रकारचा त्रास होतोय, मंत्रिपदासाठी लायक मागच्या मंत्रिमंडळामध्ये असताना सुद्धा एखाद्याला दोन दिवसामध्ये राज्यसभेवर पाठवलं जातं, त्याला मंत्री कॅबिनेटचं केलं जातं, पण या दोघा बहिणीच्या बाबतीमध्ये, भगिनींच्या बाबतीमध्ये विचार होत नाही. आता तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे, मला त्याच्याबद्दल काही भाष्य करण्याचं काही कारण नाही आहे. आणि मग लातूरमध्ये सुद्धा काय चाललंय आपण समजून घेतलं पाहिजे. असं म्हणतात काहीही अडचणी त्या काँग्रेस पक्षासमोर, काँग्रेस पक्षामध्ये आम्ही का आहोत हेही मी तुम्हाला सांगितलं पाहिजे. काँग्रेस पक्ष हा त्याची विचारधारा महात्मा गांधींची राहिलेली आहे. नेहरू सारखा एक माणूस ज्याने या देशाला अनेक क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जाण्याच्यासाठी काही नव्हतं तिजोरीमध्ये, इंग्रज जेव्हा गेले ते काय पैसे ठेवून जाणार होते का? ते सगळं अगोदर तर त्यांची लूट चालूच होती दीडशे वर्षाची, पण त्याच्यानंतर तिजोरीमध्ये काही नसतानाही या देशामध्ये अनेक महत्त्वाच्या संशोधनात्मक, शैक्षणिक आणि सहकाराच्या क्षेत्रातल्या इन्स्टिट्यूट सुरू करण्याचं काम एक विजनरी माणूस म्हणून पंडितजीकडे जग बघतंय. पण त्यांना सुद्धा विचारतात लोक, काय केलं तुम्ही सत्तर वर्षामध्ये म्हणून. शहरामध्ये लोक विचारतात काय केलं भैयाने पंधरा वर्षामध्ये म्हणून.
आता ते मलाही विचारतील काय केलं तुम्ही, काय दिवे लावले म्हणून. आता काय सांगणार आपण? काही घरामध्ये कधी कधी, काही घरामध्ये सर्वत्र काही घरामध्ये कधी कधी पोरगच बापाला विचारते की काय केलं तुम्ही आमच्यासाठी म्हणून. आता काय सांगावं त्या बापाने? सांगण्यासारखं तर खूप आहे. त्याला चालता येत नव्हतं, त्याला रांगता येत नव्हतं, त्याला हाताने जेवता येत नव्हतं. कुणी घेतलं खांद्यावर, कुणी घेतलं कडेवरती, कुणी त्याला चालायला शिकवलं, कुणी त्याला शिक्षण दिलं, कुणी त्याला योग्य प्रकारचं हे केलं. आता हे काही सांगायच्या गोष्टी नसतात, पण ठीक आहे, एखाद्याला फटकन विचारता येतं, उत्तर द्यायचं म्हटलं तर आहे उत्तर देण्यामध्ये काही केलं नाही असं नव्हे. आणि म्हणून ही एक चर्चा विनाकारण त्या ठिकाणी होते आहे. भैया फोन उचलत नाहीत, तुम्ही केलाय का फोन, तुम्ही दाखवा ना मी फोन केला म्हणून. मग ते काय करतात गमतीने, मला एकाने परवा किस्सा सांगितला, अभी हम भैया को फोन लगाते, बोले उठत. आता ते भैया तिकडे नांदेडमध्ये सभा घेऊन आले, ते सभा घेतील का फोन उचलतील? लगाओ हमारे कॅन्डिडेट को फोन. ते इथंच आहेत गल्लीमध्ये, कदाचित ते त्यांचा पीए उचलतही असेल फोन. फोन उचलल्या करण्याचा विषय नाही त्याच्यामध्ये, पण काम करणं गरजेचं आहे, शांतता समाजामध्ये ठेवणं गरजेचं आहे, सगळ्यांना सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणाने आपण जर मुलाखती बघितल्या असतील, ते काही उगाच लातूरमध्ये काही घडलंय असं नव्हे. पंधरा वर्ष त्या आमदारांनी काहीतरी योजना आणलेल्या आहेत आणि त्या राबवण्याचं काम त्यांनी त्या माध्यमातून केलेलं आहे. धीरज भाईला तर फक्त पाच वर्ष झालेले आहेत, पण त्यांच्या माध्यमातून साखर कारखानदारी असेल, अनेक गावामध्ये आता मी जेव्हा मी पण जातो ना दौऱ्यात, ती सोबत असतात कधी नसतात, ते सांगतात प्रास्ताविकामध्ये की आमच्या गावाला दीड कोटी रुपये आले, आमच्या गावाला इतके कोटी रुपये आले, आमच्या गावची ही ही सगळी कामं झाली म्हणून. ठीक आहे, तो पैसा सरकारचाच असतो, पण त्या गावापर्यंत वितरित करण्याचं काम त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून तुमचे आमचे प्रश्न, तुमचे आमचे दुःख सारखे आहेत. आपण एकत्र असलं पाहिजे. आणि जे चुकीचं सरकार त्या ठिकाणी बसलेलं आहे, बेकायदेशीर घटनेची मोडतोड करून माणसं पळवून नेऊन ग्रामपंचायत सोसायटीला कुठं कुठं आपल्या कानावर होतं, काही ठिकाणी अशी गडबड होत होती, पण मंत्रीच विमानात बसून चाळीस एक लोक नेऊन हॉटेलात कोंडून ठेवून असलं सरकार आपल्या महाराष्ट्राला कसं आवडण्यासारखं आहे. आणि म्हणून उद्या नुसतं मतदान करायचं नाही, तुम्हाला न्याय सुद्धा द्यायचा आहे. मतदान तुम्ही इथं करणार आहात, इथं धीरज भैयाला आणि अमित भैयाला तुम्ही आशीर्वाद देणार आहात, मतदान देणार आहात, त्यांना विधानसभेमध्ये पाठवणार आहात, पण नुसतं ते मतदान नाही आहे.
आपल्याकडे एक म्हण आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावता कामा नये. जर काही माणसं परत सत्तेत आले तर ते म्हणतात काय फरक पडला, आम्ही माणसं पळून नेले तर, आम्ही पैसे वाटले तर काय फरक पडला, आम्ही ठरवू ते होऊ शकतं. अशा प्रकारचा चुकीचा विचार या राजकारणामध्ये येण्याची शक्यता आहे. सगळे उद्योग महाराष्ट्रातला गुजरातला पळून गेलेले आहेत आणि म्हणून हा महाराष्ट्र हा संतांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन जाणारा महाराष्ट्र आहे. अठरा पगड जातीची माणसं शिवाजी महाराजांसाठी जीव द्यायला का तयार होती? त्यांच्यासाठी युद्धामध्ये हातात तलवार घेऊन उतरणारी माणसं का होती? तर त्या लोकांना शिवाजी महाराजांनी विश्वासाने वागवलेलं होतं, त्यांच्या अडीअडचणीला पाठीमागं उभं राहिलेले होते. त्यांना सुद्धा शिवाजी महाराज माझे आपले अशा प्रकारची भावना होती. आम्हाला सुद्धा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव सगळे आमचे आहेत या भूमिकेतनं या आजपर्यंत आम्ही काम करत आलो, विलासराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आलो आणि पुढची पिढी सुद्धा कसल्याही अडचणी आल्या आणि कसलाही दबाव आला तरी तत्वापासून खरेपणापासून बाजूला जाणार नाही निष्ठेनं. कारण अशी एक, एक छोटीशी शायरी आहे त्याच्यामध्ये की सोनं हे कसं असतं त्यांनी सांगितलं. सोनं हे सोनंच असतं की करो सोने के सौ तुकडे, करो सौ सोने के सौ तुकडे, कीमत कम नहीं होती. तुकडा बारका असला तरी तीच किंमत असते. करो सोने के सौ टुकड़े उसकी कीमत कम नहीं होती. मुसीबत में शरीफों की शराफत, प्रामाणिक माणसाची इमानदार माणसाची इमानदारी, शरीफों की शराफत कम नहीं होती. कितीही अडचणी आल्या, जो गावातला सज्जन माणूस आहे तो आपला सज्जनपणा सोडत नाही आणि तोच सज्जनपणा कायम पद्धतीने राहत असतो. कशासाठी पक्ष बदलायचे? एका पाच वर्षाच्या आमदारकीसाठी, एका पाच वर्षाच्या खासदारकीसाठी? अहो त्याला एक्सपायरी डेट आहे. पाच वर्षाला एक्सपायर होते, पुन्हा तुम्हाला फॉर्म भरावा लागतो. पण चारित्र्य ज्याला म्हणतात, वागणुकीतून जे निर्माण होतं त्या चारित्र्याला एक्सपायरी डेट नाही. माणूस एक्सपायर होतो, चारित्र्य पाठीमागं राहतं. ज्या मोठ्या महापुरुषाची आपण जे नावं घेतो, उगीच त्यांना हार घालत नाही त्यांच्या फोटोला आपण. त्यांनी जो विचार पुढे घेऊन गेला, त्यांनी याच्या पाच पाच वर्षाच्या टर्मसाठी आपलं कर्तृत्व, आपल्या घराण्याचं कर्तृत्व स्टेकला लावलं नाही.
आम्हालाही आमिष आली, आम्हाच्यावरही दबाव आला, आम्ही सांगत नाही, त्याचं भांडवल करत नाही. ते वाईट आहेत का चांगले आहेत म्हणून तिकडे गेलो असं नव्हे. आमचं एवढं चांगलं आहे, माझा पक्ष चांगला आहे, महात्मा गांधीचा पक्ष आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळवणारा पक्ष आहे, या देशाची प्रगती करणारा पक्ष आहे, सर्व धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. एवढं सगळं चांगलं असताना पाच वर्षाच्या तिकिटासाठी लाल दिव्याच्या मंत्रिपदासाठी ह्याच्यावर सगळं सोडून आजपर्यंतची पुण्याई घालून मी तिकडे जाऊन का बसू, हा आमच्या समोरचा देशमुख फॅमिलीच्या समोरचा हा प्रश्न आहे. त्यामुळे अशा तात्पुरत्या गोष्टीसाठी आयुष्यभर जे नाव कमवलं ते घालवायचं नाही. मंत्रिपद म्हणजे सगळं आहे असं समजण्याचं काही कारण नाही. हे तर सगळं दिलंय त्या पक्षाने दिलंय. आणि मग आम्ही आमच्याच पक्षाशी इमानदार नसू तर तुमच्याशी कशी इमानदारी राखणार आहोत, जनतेशी कशी इमानदारी राखणार आहोत, ही हा विचार, ही शंका जर मतदाराच्या मनामध्ये निर्माण झाली तर ती मतदाराची चूक नाही. आम्ही जे इकडं तिकडं करतोय, छोट्या छोट्या गोष्टीसाठी काहीतरी करतोय, आमची खरी सत्व परीक्षा आहे, पुढाऱ्यांची खरी सत्व परीक्षा आहे. आणि हे सगळं पाहत असताना असलेलं सरकार आता आपल्याला हटवावं लागेल, मुंबईमध्ये बसलेलं, महाराष्ट्रामध्ये बसलेलं, आणि महाविकास आघाडीचं सरकार हे आपल्याला पुन्हा आणावं लागेल की त्याच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न मिटतील. एकच मुद्दा आता आरक्षणावरती आहे, तुम्हाला तर मिळालेलंच आहे, तुमचं रिझर्वेशन रेल्वेमध्ये झालेलं आहे, तुमचा डबा पक्का आहे, त्याला काय कुणी कुणी आला ब्रह्मदेव तरी काही ते होत नाही. पण तुम्हाला असं वाटणं साहजिक आहे की जरा दाटी होती की काय, कुणीतरी येऊन आधीच ती जागा धरतं मग आपल्याला उभं राहून प्रवास करावा लागतो का, ते शंका चुकीची नाही, वाटणं साहजिक आहे. अशा वेळी एकच मार्ग आहे की दोन डबे जास्ती वाढवणं. आणि म्हणून रिझर्वेशनची जी मर्यादा पन्नास टक्के जे आहे ते राहुलजींनी सुद्धा सांगितलेलं आहे. कुणी सांगितलं पन्नास टक्के पाहिजे म्हणून? एक निर्णय आला त्याच्यामध्ये एक सुप्रीम कोर्टाचा किंवा ह्याला फारसं करू नका, पन्नास टक्क्यापर्यंत मर्यादित ठेवा, पन्नास टक्क्याचं खुलं ठेवा. आता हे जे कायदे असतात ना, म्हणजे कायद्यासाठी माणूस का माणसासाठी कायदा? मला वाटतं की माणूस माणूस महत्वाचा आहे, इथला नागरिक महत्वाचा आहे, या देशाचा नागरिक महत्वाचा आहे, त्याच्यासाठी हे कायदे असतात. दोन पद्धतीचे कायदे असतात. एका कायद्याच्या माध्यमातून तुम्हाला सवलती दिल्या जातात आणि पोलिसी कायद्याच्या माध्यमातून एक बंधन घातलं जातं की चौकटीच्या बाहेर जाऊ नका, रॉंग साईड गाडी चालवू नका, चुकीचं काही करू नका, असं केलं तर होईल त्या पद्धतीचं. मला वाटतं की माणूस महत्वाचा आहे आणि जर परिस्थिती बदलत जाते असं होणार असेल तर सत्तर टक्क्यापर्यंतची जर मर्यादा वाढवली आणि त्याच्यामध्ये काही उपकलम जर घातले तर जे आहेत त्यांच्या रिझर्वेशनला धक्का लागणार नाही.
नवे येतील त्या वाढीच्या नंतर. आणि ह्याच्यासाठी जातगणना वगैरे बराच विषय खोल आहे, तुम्ही का आपला वेळ घेणार नाही त्याच्यामध्ये. त्यामुळं त्याही बाबतीमध्ये हे सगळे प्रश्न भविष्यामध्ये सुटू शकतील, नाही असं नाही. आणि म्हणून चिंता करण्याचं कारण नाही आहे. आपलं वातावरण तर खूप वेगळंच आहे. माझ्या बैठकीमध्ये माझ्या आजोबापासून तिथं सगळी मंडळी आली आहे बाबळगावची या ठिकाणी, त्यांना विचारा खाजगीमध्ये, अहो ते घरातले मेंबर आहेत माझ्या, आणि मी त्यांच्या घरातला मेंबर आहे. इतक्या पद्धतीचं काम आमचं पिढ्याना पिढ्या चाललंय. हे काही मी आकडा घालून हे पन्नास वर्षापासूनचे संबंध आहेत, हे चाळीस वर्षापासून नाही, नाही, पिढ्याना पिढ्या प्रेमाचे संबंध आणि स्नेहाचे संबंध येलम समाजाचे आणि आमचे सर्वांचे राहिलेले आहेत. हे मी माझ्या लहानपणी माझ्या आजोळी गेलो नाही, पण मी धनेगावला अनेकदा गेलो नाही चांबल्यांच्याकडे, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. हा, मी कुणाच्या माझ्या घरातच गुऱ्हाळ होतं, मी कुणाच्या गुऱ्हाळात गेलो नसेल, पण गोजूमुंडाच्या गुऱ्हाळामध्ये कसा गुळ तयार होतोय बघायला त्या ठिकाणी लहानपणापासून गेलेलो आहे, हे समजून घेतलं पाहिजे. आणि जठार साहेब तर माझे लहान बंधूच आहेत, म्हणजे त्यांच्या वडिलांचा सल्ला घेतल्याशिवाय दादा आमचे वडील कुठलंही काम काही असलं तर अगोदर यांच्या वडिलाला बोलवा, त्यांना बसा, मग दोघांची चर्चा व्हायची आणि मग कुण्या शेतात काय पेरावं इथून ती चर्चा असायची, तर कोणत्या सणाला काय करावं इथून ती चर्चा असायची. इतके संबंध तुम्हाला माहिती आहे गोष्टी, आणि म्हणून कधी आम्हाला वेगळं वाटत नाही आणि वाटणार पण नाही आहे. पण शेवटी निवडणूक आहेत, आलं पाहिजे, बोललं पाहिजे, आपल्या माणसं असले तरी बोललं पाहिजे, त्यांना भेटलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून अनुपने आणि सगळ्या मान्यवरांनी खरं म्हणजे या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे. आपले आशीर्वाद निश्चितपणाने राहणार आहेत. आमच्या मनामध्ये कसलीही शंका नाही आहे. आलं का लक्षात? आमचा पूर्णपणाचा विश्वास आपला सर्व मंडळीवरती. असं तुमच्यावरती शंका घेणं म्हणजे घरातल्याच भावाविषयी शंका घेतल्यासारखं होईल, त्यामुळे ती गोष्ट कदापि होणार नाही. आपण सर्वजण आशीर्वाद देणार आहात आणि त्या जबाबदारीने ताईंनी दोन तीन मागण्या या ठिकाणी प्रस्ताविकामध्ये केल्या की एखादा आर्थिक विकास महामंडळ असावं. ते कसं शक्य आहे मला माहिती नाही, कारण त्याचं नावच आहे आर्थिक विकास महामंडळ. जर विकासच थोडासा झाला असेल पण तरीसुद्धा त्याचा समावेश या समाजाचा त्याच्यामध्ये असावा. होत असेल तर ते निश्चित करू आपण, पण काही अडचणी आल्या तर त्या मंडळावरती समाजाचा एखादा वेळ देऊ शकणारा प्रतिनिधी आपल्याला त्याच्यामध्ये करता येतो का या गोष्टीच्या बद्दल करू. वसतिगृहाच्या बाबतीमध्ये कसं बसवायचं, काय करायचं हे थोडंसं आमच्यावर सोपवा, हे जाहीर काही बोलता येत नाही, पण मार्ग निघेल आणि ते सगळं होईल. आता येलम समाजाचं एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातून एखादं सभागृह असावं किंवा एखादी वास्तू असावी की जिथं आपल्याला कुठल्या ना कुठल्या निमित्ताने येता येतं. आता जागा तर वासनगाव भागातच आहे, पूर्वेकडे तर काही जागा बघू आपल्याला कसं करता येण्यासारखं आहे, तुम्ही काळजी करू नका. आहे का तिकडे पूर्वेकडे जागा? आपला तर भारत हाऊसिंगच्या पलीकडे तर काहीच नाही आहे, आपले शेत बी नाही आहेत तिथे. असो, तर तो सुद्धा मार्ग कसा काढा, थोडा काही गोष्टीला वेळ लागेल, असं म्हणत नाही मी की आता लगेच काही गोष्टी होतील, पण आपल्या लक्षामध्ये आपण त्या गोष्टी ठेवू. राहिला तर शेअर्सचा मुद्दा, तर पहिल्या ह्याच्यामध्ये मांजरा कारखान्यामध्ये सुद्धा काही हजार शेअर्स आपल्या समाजाचे आहेत. रेडा कारखान्यामध्ये सुद्धा काही हजार शेअर्स पूर्वी दिलेले त्या भागामध्ये आहेत. आपलाच ऊस चांगल्या प्रतीचा त्या कारखान्याला येतो, पण या ना कारणानं कदाचित जमिनीची फोड झाली असेल, कदाचित त्या काळामध्ये घ्यायचं राहून गेलं असेल, तर त्याही सगळ्या मित्रांना मांजरा असेल, विकास कारखाना असेल, रेडा कारखान्याला असेल, जागृती कारखाना असेल, ट्वेंटी वन शुगर्स असेल, या सगळ्यामध्ये प्रकार आम्हाला सुद्धा चांगला ऊस पाहिजेच, त्यामुळं ती कसल्या प्रकारची चिंता नाही. आणि जिथे जिथे संचालक म्हणून प्रतिनिधित्व देता आलं तिथं तिथं आवर्जून आपला माणूस समजून आपण या समाजातल्या मान्यवरांना तिथं संधी दिलेली आहे. नगरपालिका, महानगरपालिका, सगळ्या संस्था, अशी तुम्ही एकही संस्था मला, अ, काढून दाखवा किंवा ह्या संस्थेमध्ये एखादा प्रतिनिधी द्यायचा राहिलाय तिथं सुद्धा तो दिला जाईल, अशा प्रकारची या निमित्तानं मी ग्वाही देतो. तुम्हाला आणि आम्हाला मिळून या लातूरला पुढे घेऊन जायचं आहे, तुम्हाला आणि आम्हाला मिळून या लातूर ग्रामीणचा विकास करायचा आहे. त्यामुळे हे दोन्ही बंधू अधिक मतांनी आता आशीर्वाद तर देणारच आहात, पण एका हाताने आशीर्वाद देऊ नका, दोन्ही हाताने आशीर्वाद द्या, भरभरून दोन्ही हाताने आशीर्वाद द्या. हा, आणि मग ते निश्चितपणाने, अ, काम करतील. एक प्रेमाचा हक्क निर्माण होतो आपल्याला आणि त्या पद्धतीचं काम आपण करूया. एक चांगली परंपरा आपल्या भागामध्ये आहे, ती परंपरा टिकूया. काही असेल दोन्ही भैयाला सांगा, काही असेल मला डायरेक्ट सांगा, मला बोला, मी ह्या दोघांची कामाच्या बाबतीतली गॅरंटी त्या माध्यमातून घेतो. विलासराव देशमुखांना तुम्ही आशीर्वाद दिले, त्याच्यामुळे ते मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री पदापर्यंत गेले. अमित भैयाला आणि धीरज भैयाला आपण आशीर्वाद दिल्याच्या नंतर तेही भविष्यामध्ये योग्य पद्धतीने योग्य ठिकाणी काम करतील. भविष्य लातूरचं चांगलं आहे. आपण कुणाच्याही घरी जेवायला गेलो तर पाटावर बसलो का, अ, सतरंजीवर बसलो जेवायला हे महत्वाचं नाही आहे. वाढप्या ओळखीचा पाहिजे, म्हणजे बरोबर नुकती आपल्याला नुसती नजर जाते, त्याने काहीच विचारित नाही, काहीच बोलत नाही, पण नुसतं असं वर बघितलं की ते बरोबर जरा जास्त मुठी धरतं आणि टाकतं, असं विलासराव देशमुख सांगायचं. त्यामुळे आता आपल्या ओळखीचे दोन वाडपे मुंबईला विधानसभेसाठी आपण पाठवायचे आहेत आणि हक्कानं त्यांच्याकडनं काम करून घ्यायचं आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण वेळ दिलात आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्याला माझ्या वैयक्तिक शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन, अनुपला धन्यवाद देऊन, त्याच्या मित्रांना धन्यवाद देऊन, ज्यांनी ज्यांनी केलं सगळेच करतायत, कुणाचं नाव राहून जाईल तेव्हा माझं नाव घेतलं नाही असं न म्हणता आपल्या सर्वांना खूप चांगल्या बैठका रेणापूर भागामध्ये सुद्धा मी पाहतोय, आमचे सगळे मित्र जातायत, बोलतायत, करतायत आणि हे प्रश्न सुटण्यासारखे आहेत. शेअर्स देणं म्हणजे काही अवघड बाब आहे का? आम्हाला कधीच शंका वाटत नाही, कधीच भीती वाटत नाही की असं होईल आणि तसं होईल. नो, नथिंग. सगळे माझे आहेत, सगळे आपले आहेत आणि योग्य ठिकाणी ते उभे राहणार आहेत आणि हे सगळं व्यवस्थित होणार आहे. हे व्हावं, या सगळ्या प्रेमाला दृष्ट लागू नये कुणाची, याबद्दल सुद्धा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.